हा. श्री स्वामी समर्थ. मी वैशाली तुमचं एका नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आम्ही आज चाललो आहोत. कुठे चाललो आपण? दूर चाललो फिरायला. आम्ही चाललो आहोत, आम्ही घर बुक केलं आहे ना, तिकडं चाललो आहे. तर तिकडं बिल्डर संघ बैठक आहे ना, तिकडं चाललेलो आहे. वांगणीला घर घेतलं आहे आम्ही, तिकडं चाललो आहे. तर तुम्हाला दाखव ना आम्ही कुठं घर घेतलं आहे म्हणून वांगणीला. चला मग, बाय. काटा काढला काही? आणि छत्री? काय माहित कुठे गेले ते. बाशी झाला असेल, नका खाऊ, ते कुत्र्याला देते. तुला गाणे आवडतं? हे जुने गाणे आवडतात म्हातारीला. चला लवकर, जायचंय अजून तिकडं. मग ते काय करता? ते मध खात नाही का? जसं तसं मध आहे. रोज खायचं एक चम्मच. आता खाऊन घ्या. कसं बघता, कसं बघता, तयारी करते तुम्हाला, तयार करते कसं बघते. हाय I I, हा आय हाय. ते गाणे बघ. रस घेते तू? रस घेते का? रस घेते? रस घेते? कुठे कुठे? आ बिल्ला आ करते. फिरायला पाहिजे, फिरायला पाहिजे. आलोय आम्ही उल्हासनगर.
आईंना काटा घेतलाय भाजीचा. तर आई आणि मी बसली रिक्षात. स्वामीनी गेली ती बघ तिच्या पप्पापाशी. हे बघा, दुसऱ्या मजल्यावर आहे आमचं फ्लॅट. दुसऱ्या मजल्यावर ही सेकंड दिसते ना, तिथं आहे. हे ऑफिस आहे. आता आम्ही चाललो आहे बिल्डर संग बोलायला. हे गार्डन आहे छोटंसं, खाली गाळे आहे. आणि हे हे दिसतंय ना, हे 2 नंबरचं, ते आमचं. हे माझे मिस्टर गेले ना, त्याच्या वरचं 2 नंबरचं आम्ही बुक केलेलं आहे. लिफ्ट आहे ही. लिफ्ट.
कुठं गेले? कल्याणला गेले. मेरे को बोला नाही. किती झाले कवायच नाही. हे सगळं नाटक.
हे बघा, लास्टचा रूम आहे ना, ही खिडकी किचनची अशी अशी.
हे काय कलर इकडे?
इथं खाली कार्यक्रम करू शकतो. हे बघा. हा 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 आहे बुक केलेला आम्ही. हे बघा.
हा, बोला ना सर.
हा हॉल आहे.
मी इथे आहे, बागेत आहे.
पाय गळत आहे, चप्पल घाल.
अरे बाबा.
हो हो, मी काय सांगतो.
तो जो बघितला ना, फक्त हा एवढा पॅसेज वर. बाकी सेम.
हा का?
हे चार मध्ये.
हा हा, पण तेवढ्या याच्यात तरी सामान बसतो ना थोडाफार तरी आपला.
तिथे कुठे सामान बसणार? तिथे काय सामान बसणार?
असं बसतं, ॲडजस्ट केलं काय बाई. बाल्कनी आहे, हे छोटं गार्डन आहे, रस्ता आहे समोरचा.
हा हा माझ्या जागेचे. हा फ्रंट साईड होतो ना थोडा.
फरक पडतो ह्याचा भरपूर.
तसं तो पण छान तो फ्लॅट बघायला.
हा बेडरूम आहे, बाल्कनी आहे. इथून सुद्धा गार्डन दिसतं बघा, गार्डन दिसतं इथं. रस्ता आहे समोरच, गार्डन, बाल्कनी आहे एवढी. हा बेडरूम आहे एवढा मस्त असा बेडरूम आहे.
हा.
अजून चालला
इथं बाथरूम आहे, इथे टॉयलेट आहे,
तर काय डॉक्टर थोडं लेट चालेल.
इथं जर चालवायचा हा
टॉयलेट आहे,
टॉयलेट काय झालं?
हा, मी चालत आहे, पाय उचलते.
टॉयलेट आहे.
बाथरूम पाहिलं होतं इथे.
वॉकर, हा वॉकर, वॉकर.
किचन, हे किचन आहे.
आणि कसं हे समोरासमोर
हे आमचं नवीन घर आहे बघा, असं आहे सगळं. ही खिडकी आहे, इथून सुद्धा खालचं दिसतं बघा खिडकी.
माझ्या डोळ्यांमध्ये सगळे नाही. इथे कसं जरा बरं भेटतं.
मी माझा रूम घेतला मी 11:30ला मी पण माझे कपडे दागिने बघून घेतले.
बाथरूम आहे, बाथरूम आहे,
त्याचा हप्ता मला माहिती तुम्हाला, मी 20 वर्षाचं लोन घेतलं होतं, 34 वर्षाचं झालं. लॉकडाऊनमध्ये माझी अशी हालत झाली ना, ह्या लोकांनी, फायनान्सवाल्यांनी.
कमी आहे ना?
असं का?
त्या टायमाला वांगणीला स्कोप होता ना, त्या टायमाला खूप महाग पडते.